मानसिक दिव्यांग खेळाडूंसाठी प्रथमच आयोजित 18वी बाबा बोकील स्मृती टेबल टेनिस स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या आहेत. या स्पर्धेत नील मोरे, मयुरी चौधरी, शिवम बोडके, अभिषेक अहिरे हे विजयाचे मानकरी ठरलेत. यशवंत व्यायामशाळा नाशिक, यशविद्या फाउंडेशन नाशिक, सक्षम नाशिक, स्पेशल ऑलिम्पिक महाराष्ट्र नाशिक जिल्हा, विश्वास कम्युनिटी रेडिओ यांच्या संयुक्त विद्यमाने, विश्वास कॉपरेटिव्ह बँक यांच्या सहकार्याने प्रथमच मानसिक दिव्यांग खेळाडूंसाठी आयोजित टेबल टेनिस शिबिराचा समारोप, स्पर्धा आणि स्पर्धेचे बक्षीस वितरण उत्साहात संपन्न झाले. नाशिकचे ज्येष्ठ क्रीडा संघटक आणि मार्गदर्शक बाबा बोकील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गेल्या 17 वर्षांपासून या स्पर्धा होत असतात. टेबल टेनिस प्रशिक्षक आणि क्रीडा संघटक शशांक वझे यांच्या पुढाकाराने टेबल टेनिस स्पर्धेचे आयोजन करण्यात येत असते. स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे ही स्पर्धा ही पारंपरिक स्वरूपात न घेता गेल्या 5 वर्षांपासून दिव्यांग खेळाडूंसाठी आयोजित करण्यात येत असल्याचे शशांक वझे यांनी सांगितलं आहे.
क्रीडा संघटक माननीय आनंद खरे, नितीनजी हिंगमिरे आणि मेतकर सर आमचे आज नाही आहेत तिथे उपस्थित. त्यांनी ही स्पर्धा सुरू केली 2008पासून. या स्पर्धेचं हे 18वं वर्ष. आणि कोविडमध्ये आमच्या जेव्हा सगळं काही बंद होतं तेव्हा आम्हाला गप्पांमध्ये, आम्ही तिथेच बाहेर गप्पा मारत बसलो तिथं, आम्हाला असं जाणवलं की आपण प्रत्येक वेळी जी स्पर्धा घेतो ती सामान्य म्हणजे पारंपरिक स्पर्धा घेतो आपण, तर ते आपण पारंपरिक न घेता आपण ती आपण आता यावर्षीपासून दिव्यांगमध्ये सुरू करू. म्हणून आम्ही ती 2021-22पासून ती दिव्यांगमध्ये सुरू केली. जिथे आम्ही आधी मूक व कर्ण बधीर मुलांची टुर्नामेंट घेतली आधी, भरपूर सक्सेस झाला. मग आता यावर्षी असं वाटलं की आपण काहीतरी चेंज करून बघावं. मग सरांची आणि माझी, त्यांची मुलगी पण इकडे मलखांब खेळते. मग आमच्या असंच गप्पा चालू होतं की याची टुर्नामेंट होऊ शकते का मानसिक दिव्यांगांची? त्यामुळे सर होऊ शकते. म्हटलं बाहेर तुम्ही जेव्हा मुलांना घेऊन जातात तेव्हा तिथे कुठे टेबल टेनिस होतं म्हणे, पण महाराष्ट्रामध्ये कुठे आजपर्यंत माझ्या बघण्यात नाही किंवा ऐकूयात नाही म्हणे. म्हटलं आपण हे करायचं का यावर्षी? सर म्हणे काही प्रॉब्लेम नाही, पण म्हणे असं कसं काय करता येईल ना, त्याच्या आधी कॅम्प घ्यावा लागेल किंवा आधी शिकवावं लागेल. मग म्हणून यावर्षी आम्ही हा विषय निवडला आणि त्याचा 10 नोव्हेंबरपासून कॅम्प घेतला.
या वर्षीची स्पर्धा ही मानसिक दिव्यांग खेळाडूंसाठी आयोजित करण्यात आली होती, तर त्याआधी शिबिराचे आयोजन हे करण्यात आले होते. शिबिरात 14 खेळाडूंनी आपला सहभाग नोंदविला होता. शिबिरात करण्यात आलेल्या सरावात खेळाडूंच्या बौद्धिक क्षमतेनुसार गट तयार करण्यात आले. ज्या खेळाडूला खेळ समजला, खेळता आला असा एक गट, तर ज्यांनी शिबिर यशस्वीरित्या पूर्ण केले असा एक गट असे नियोजन करण्यात आले आणि सामने खेळविण्यात आले.
यात उपांत्य फेरीत शिवम बोडके आणि मयुरी यांच्यात झालेल्या अत्यंत अटीतटीच्या सामन्यात मयुरीने शिवमवर 11-7, 11-5, 7-11, 8-11 असा विजय मिळवला. दुसऱ्या उपांत्य फेरीत नील मोरे आणि अभिषेक अहिरे यांच्यात झालेल्या सामन्यात नीलने अभिषेकला 11-7, 11-5, 11-5 अशा सरळ सेटमध्ये मात केली. अंतिम फेरीत नीलने मयुरीला 11-4, 11-5, 5-11, 11-7 असे हरकत विजय प्राप्त केला. तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी झालेल्या सामन्यात शिवमने अभिषेकवर 11-3, 11-8, 11-7 असा विजय प्राप्त केला. स्पर्धेतील विजयी, उपविजयी खेळाडूंना फ्रेम स्वरूपातील प्रमाणपत्र आणि पदक देऊन गौरवण्यात आले. तर शिबिर यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या खेळाडूंनाही प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. त्यांनी या खेळाडूंचं कौतुक करून अभिनंदन केले.
खेळाडू आहेत त्यांच्या स्पर्धा घेत होतो, परंतु कोविडच्या वेळेस त्या स्पर्धा घेता नाही आल्या. त्याच्यानंतर हा विचार झाला की दिव्यांग खेळाडू असतील किंवा कर्णबधीर खेळाडू असतील, अशा खेळाडूंसाठी काहीतरी आपण उपक्रम राबवले पाहिजे. आणि मागच्या वर्षी देखील चांगली स्पर्धा घेतली. यावर्षी या खेळाडूंचा आम्ही खेळ बघत होतो रोज. मी पण काही वेळा इथं खेळताना आलेलो आहे. फार आनंद वाटला या खेळाडूंना खेळताना बघून आणि त्याचं सगळं श्रेय आमचे दीपक पाटील सर यांनी आम्हाला ह्या शशांकला ही स्पर्धा किंवा हा उपक्रम राबवण्याची परवानगी दिली, संधी दिली. त्याच्यामुळं त्यांचा देखील या
2008ला जेव्हा यांनी सुरुवात केली तेव्हा त्या पहिल्या स्पर्धेच्या वेळेस पण मी होतो आणि आता मागच्या वर्षी त्यांनी या दिव्यांगांची घेतली, या वर्षी दोनही वेळेस मी आहे. मी असं म्हणजे सगळं हे बघितल्यानंतर फार आनंद तर वाटतोच, पण शशांक मी असं म्हणेल की आपण रेडिओच्या मार्फत लोकांपर्यंत तुझा उपक्रम पोहोचवूया. तो काय करू तर यांच्यापैकी कोणाचे पालक आणि शिकवणारे म्हणजे तू असेल किंवा अजून कोणी असेल, हे जर कधी रेडिओला आले तर आपण त्यांची मुलाखत घेऊ की हे कसं तुम्हाला झालं, कसं वाटलं. आणि ते आपण प्रसारित करू. तेव्हा मी विनंती करेल शशांकला की याबद्दल काय करता येईल, कोणालाही तू आण, तुला ज्याला शक्य होईल त्यांना त्यांना तू घेऊन ये, त्यांच्या त्यांच्या मुलाखती आपण घेऊ आणि त्या प्रसारित करू. त्याच्यामुळे तुमचं खूप खूप कौतुक.
माझ्यासमोर हा विषय मांडला की असे आपल्याला एक आयोजन करायचं आहे, तर मी म्हटलं अरे वा, किती छान कल्पना आहे तुझी. आनंद देणं आणि आनंद त्या मुलांनाही मिळवून देणं आणि आपल्यालाही त्यातनं जो आनंद मिळणार आहे तो काही वेगळाच आहे आणि त्याबद्दल शशांकचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. हे सगळं श्रेय शशांकचं आहे.
आणि त्याच्या पाठीशी रेडिओ विश्वास, यशवंत व्यायामशाळा हे सर्वजण त्याला साथीला असल्यामुळे त्याला हुरूपही आला. मुळात तो उत्साही आहेच, अनेक नवीन नवीन उपक्रम घेतच असतो. तर त्याला इथून पुढच्या ह्याच्याकरता शुभेच्छा. आणि
सदर पारितोषिक वितरणास यशवंत व्यायामशाळेचे अध्यक्ष दीपक पाटील, सक्षमचे सचिव मुकुंद रामदासी, संयोगिता गोगटे, रेडिओ विश्वासचे स्टेशन डायरेक्टर हरी कुलकर्णी, क्रीडा संघटक आनंद खरे, नितीन हिंगमिरे, रवींद्र कांबळे, स्पर्धा आयोजक आणि टेबल टेनिस प्रशिक्षक शशांक वजे उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.